काय मॅडम, काय चाललंय?
काय नाही, बसले निवांत.
झाले का काम घरातले?
तुम्ही करायचे, मी नाही करणार.
काय, मी आले आणि तू बसले काय खुशाल? लाज नाही वाटत का?
का आधी तुम्ही नाही बसायचं का? मी काम करायचे, मग आता मी बसणार, तुम्ही काम करायचे.
काय झालंय घराला नेमकं? काय झालंय तुला?
फोटो कसा आला ते सांगा पहिले.
ते फोटो बघायला नाही आले, काम केलं नाही ते सांग मला आधी.
अहो तुमच्यासाठी ठेवलंय, करा गपचूप. जास्त गडबड नको करू, डोकं नका खराब करू बरं, शॉर्ट होतोय डोक्यात,
काय शॉर्ट म्हणजे काय असते?
डोकं खराब होतंय माझं.
बाई तर लयच बोलायला लागली. ओ, कुठे गेलेत मामा तुझे?
माहित नाही आपल्याला,
उत्तर आहे ना, नवरा तरी माहिती असेल ना? का तो बी नाही माहिती?
गेला असेल इकडं तिकडं. बघा तुम्ही विचारून, तुमचा मुलगा तुमचा नवरा तुम्हाला माहित पाहिजे. बघा शोधा,
तुला काय बाहेर वासा बिहेर वासा झाला काय आहे?
तुमचं ऐकून घेण्याच्या स्थितीत नाही.
ओ काय झालंय पोरीला नेमकं?
बरं ते भांडे बिंडे ठेवलेले आहेत तेवढे घासून टाका, वास येतोय त्याचा मरणाचा, रात्रीपासून पडलेले आहेत.
ए बाई, दमून खमून आली तर तुझं काय भांडे फिटे चालले असून तू आहे का मी आहे?
<laughs> अगं बाई, मग या आधी नाही आठवलं तुम्हाला? मला जेव्हा असं ट्रीट करत होता तुम्ही त्यावेळेस नाही आठवलं का? आणि आता बोलता मला?
चांगलीच बोलायला लागली ग. काय भानगडे?
जा, भानगड हीच भानगड आहे, आता हेच करायचंय. जा गपचूप काम आवरा. आणि हा, मला गरम गरम चपाती पाहिजे, थंड काय खात नाही मी.
अय, तुझ्या बापाने काय मला पगार नाही मोजलं इथं, त्या तुम्हाला सांगू राहिली गरम गरम पाहिजे म्हणून.
Same to you to. मग तुमच्या पण बापाने मला पगार नाही मोजला इथं काम करायला.
तू तर आज माझ्या बापापर्यंत गेली. कुणी शिकवलं तुला हे?
तुम्ही जाता तेव्हा नाही हे करत, मी बोलून नाही दाखवत. हा, आज बोलून दाखवलं तर कसं जमलं?
अहो कुठे गेले मेले बिले काय कुठं? तीच बोलायला लागली पोरगी.
बोलल्याशिवाय काही गोष्टी होत नाही.
दाद्या, ए दाद्या, कुठे गेलेत? का ते बी नाही माहिती आता तुला कुठे गेलेत म्हणून?
तार पडले असेल इकडं तिकडं बघा.
हे डोकं बंद झालं हिच्या पुढं माझं. नेमकं झालंय काय हिला?
अभी तो खेल सुरू हुआ है.
काय म्हणले खेळायचं?
<laughs> खेळायचं? अहो या वयात कुठं खेळता आता? आ, हे वय का तुमचं खेळायचं? काय तुम्ही?
झालंय काय नेमकं तेच काही कळाना गेलं बाई मला.
बरं ते भांड्यांशी खेळत बसा, एवढं खेळायचं असेल तर. धुणं पण आहे त्याच्यासोबत.
आजपर्यंत आहे ना माझ्या नवरा पण नाही या भाषेत बोलला माझ्या संग.
मग मी बोलते ना, माझे आई बाप पण मला या भाषेत नाही बोलले जसं तुम्ही बोलायचं मला. जाऊन दे मग, मी बोलते आता.
अरे, काय झालंय नेमकं?
नुसती गावातून जाऊन येऊस तर एवढं झालंय. उठ, बसू दे मला, जीव दामलाय माझा, उठ.
अगं बाई, उठायचं मी?
अगं.
जा, एवढं बसायचं असेल तर जाऊन चेहरा आण आणि बसा. आणि बसायचंच का बरं? एवढे काम पडलेत ते कोण तुमचा बाप करणार का? हा, जाणे का काम करा पहिले. माझा बाप करताना तेव्हा नव्हतं तुम्हाला लाज वाटत, आता बरं हे करताय.
बरं आहे ना?
ओके, मी ताप बीप काय नाही आला मला. तुम्ही मला नका चेक करू, तुम्ही स्वतःला चेक करा आधी, जा.
एवढी घाबरत होती, आज झालंय काय हिला नेमकं? ए बाई, अगं पाणी तरी पाज.
तुम्ही पाजलं कधी मला पाणी? हो, मी तुम्हाला पाजायचं पाणी. आणि काय हो सासूबाई, तुम्ही मला सुनेसारखं ट्रीट केलं आणि मग मी का नाही तुम्हाला सासूसारखं ट्रीट करणार?
सासू सारखं ट्रीट करणार म्हणजे काय?
हा, जशास तसं, जसं तुम्ही वागला माझ्याशी आता तसंच मी तुमच्याशी वागणार. काय मग, बरोबर आहे का नाही? हा.
बरोबर आहे बाई.
मग आता मी पण असंच वागणार. काय मग?
अगं पण माझ्या नवरा कुठे गेला ते तरी सांग निदान.
<laughs> नवरा तुमचाच आहे, मग तुम्हीच बघायचं तो कुठं गेला आणि कुठं नाही. मग?
मलाच बघावं लागन हिला काय झालंय, बघावं लागन नेमकं.
बघा, जा शोधा. आली सासू.
काय यार दाद्या, काय झालं तुझ्या बायकोला?
काय?
पाणी सुद्धा पाजलं नाही मला तिने.
पान नाही पाजलं वय? नसून पाजलं मग एवढं काय त्याच्यात?
हा.
बोल चल, मला काम आहेत, बोल तू काय.
अरे ते मोबाईल मध्ये नंतर बघ. ती मी तिथं घरी गेले तर ती मोबाईल मध्ये बघत होती. काय बघायला काय मोबाईल मध्ये नेमकी तुम्ही?
काय झालंय?
काय झालं म्हणजे भांडत होती मला, माझ्या बाप काढला पार तिने.
बाप काढला काय तू?
मग
अजून काहीतरी काढाय पाहत खानदान, ती थोडी चुकली मग.
काय आलं?
काय नाही, काय नाही.
काय म्हणलं तू?
काय नाही.
तू बी तसंच बोलायला लागला काय काय ना?
आता काय?
तुम्हाला झालंय काय नेमकं?
कुठं काय झालंय तेव्हा?
बाप कुठे तुला?
असं तिकडे वावरात गेले असते. मी आता आलो इकडे ट्रॅक्टर घेऊन, औषध मारायला गेलो. मला नाही माहिती ती कुठे गेलेली. मी तू बघ ना, फोन बिन कर, बघ कुठं असेल. मला नाही माहिती कुठे गेलेली.
म्हणजे आता इथं लय ना फोन करायला का त्यांना?
मग हाका मार मोठ्यानी, मला काय सांगती कुठे गेल्यात? मला काय विचारून गेलं, सांगून गेलं तर हा मी चाललो इकडे. मला काय माहिती कुठे गेल्यात.
घराला झालंय काय तेच कळा नाही. नुसती गावातून जाऊन येऊस तर एवढा बदल झालाय. अरे काय आहे त्याच्यात?
अरे काय मग तुझ्या बरोबर बोललं तरी काय त्यात ते?
बायकोला समजून सांगणार आहे का नाही तुम्हाला सांग बरं.
काय आता तू जशी बोलली ना ती पण तशी तुझ्या बरोबर बोलणार. दुसरं काय व्हायचंय तेव्हा?
म्हणजे तुम्ही दोघांनी एकी केली काय ना मग नवरा बायको?
एकी कायला करायची तवा?
मग
तुझं तोंड नाही नीट.
मग तू नाही नीट म्हणजे?
तुझ्या तोंडामुळे सगळ्या गोष्टी होत्या.
म्हणजे घरात बोलायचंच नाही का तुम्हाला? पार पार मोकळं सोडून द्यायचं का?
अवघड आहे तुझे गंमत. बरं जाऊ दे, चल. मा नको डोकं खाऊ मोकार इथे. काम पडल्यात मग इथे एकतर पावरने अजून आणायचे राहील तिकडे वावरातून परत.
नेमकं काय तुमच्या मनाने तेच कळा नाही मला.
तू ना मा डोकं खाऊ नको, जा.
काय बाई झालंय काय नेमकं? सुन त्या ताराने बोलती, लोक ह्या ताराने बोलायला लागलाय. मी काय चुकले काय? बाबा बघते कुठे आता. नवरा बी काय बोलतो का काय काय माहिती. आता दोन जणांचं खाल्लंय बोलणं. नाही, नवरा काय बोलत आहे माया पुढं, नवऱ्याने काय बोला माया पुढं, सांगनच मग मी.
इटा टाकल्यात बरं का यांनी, सगळ्या टाकल्यात बरोबर का? मोजायच्या कशा बाया, अवघडच मोजायचं बी.
ओ काय घरी काय चाललंय?
हे, हट इकडे. इकडे नाही, नाही, हे.
काय नेमकं
इथे इथे इटा म्हणजे दिसत नाही का तुला?
इथं काय आणल्यात?
म्हणजे घर बांधायचं मला.
घर बांधायचं?
हा, दुसरं मला.
कोणाला घर बांधायचं आता? तुम्हाला एकट्याला?
हा हा
एकटे राहणार तुम्ही?
हा, एखादी म्हातारी बघत आणतो इथं.
इटा तर डोका पुढीन.
हो, मी बी फोडीन. शानपण नाही करायचं अजिबात, ट्याव नाही करायची, थोबड फुनी रटत पाडी नाही खाली.
इटाने राहतात पाडता, मला नाही इट मारता यायची काय?
मार बरं कशी मारते हो, कोण मारते
जाऊ द्या, घरात तसलं असं बाहेर आला असं नेमकं झालंय काय तुम्हाला सगळ्यांना?
सगळ्यांना म्हणजे
मी ती पोरगी माझ्या संग तशी बोलली, पोर ते तसं बोललं, तुम्ही ते असं वेगळंच बोलायला लागले, ते तरी उसक बरं बोललेत.
ती घर दिलं त्याला, ती पोराला दिलंय घर, त्याला म्हणलं तू मी आम्ही सेपरेट बांधतो, तू तू फक्त निघ, फक्त तो लावून तिकडे
नेक नेक माझ्या कुणातून नेक मानले तुम्ही, आणि काय सामान नेक मानायचा?
इथून निघ. मग तू काय समज इथे राहायचा?
मग लग्न लावताना एक पोर काढता, लाज नाही वाटली तुम्हाला?
मग तू नीट वागतानाच का मग?
कस काय वागायचं नीट?
हा, थोबड बोल, आवाज खाली, आवाज खाली, आवाज खाली.
काय झालंय काय माहिती घरात? काय
वावर कुठे तुला माहिती आहे का अजून? कुठं आपल्या वावर लग्न झालं, वावर कुठे येतं माहिती आहे का?
हाय ना तिकडं पलीकडं.
कुठे येतं? कुठे येतं?
अहो पाठीमाग, घराच्या पाठीमागून आहे ना, पाठीमागून आहे ना घराच्या, ती गोठ्याच्या मागून आहे.
कुठे येतं? कुठे येतं? पाठी मागू काय?
मग
अरे तुला वावर सुद्धा माहित नाही, तुला काय ठेवायची काय? तू गावातच राहायचं, ग्रामपंचायत मध्ये तुला एक खोली देतो, तेच राहा.
काय कसं बोलायला लागलं?
अरे कशाला तुकडं मग खायला ती घरी ते भांडण लावायला ती, तेच राहा गावात.
आणि भांडण कुणाचे लावले बरं म्या?
ते सुनाला मग करावं टेव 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 चालू सारखं माग, अजिबात बोलायचं नाही.
मग बोलले नाही तर ती आपल्या डोक्यावर बसेल ना.
काय सांग ना म्हणते तर मग
असं काय करायला लागले येड्यावानी?
तुला तर रट खायचे काय? हा, रट खायचं तुला?
मामा चला बरं जेवायला, मी जेवण केले.
हा, जेवण केलं ना, चला आपलं चल.
चला आ तुम्ही कुठं?
जेवायला?
<laughs> मग काय तर तुम्ही तिकडे जायचं.
हे पार्टी मग गावात जेव, तुला गावात बचत गटात तिथेच जेव.
हा भीक मारा लोकांच्या घरी जाऊन.
पप्पा चला जेवून घेऊ, टाइम झालाय.
हा हा, चल चल जा गावात.
मस्त केली बर का अब्बा, तुमच्या आवडची पनीरची भाजी केली मी, परत शेवभाजी पण केली बर का, छान छान.
हा, अरे वा, हा
चला लवकर जेवून घेऊ, काय इथं मोकार आहे, कोणाच्या लग्न लागणार
बोपळे लोक खाऊन खाऊन, चला आम्हाला तरी खाऊ द्या, आम्ही वाळून गेलो मोकार.
मग काय तर
झालंय काय तुम्हाला तिघांना नेमकं?
कुठे काय झालंय आम्हाला?
कसं आहे ना सासूबाई, तुम्ही जसं वागता ना तसंच आम्ही तुमच्यासोबत वागतोय, जसंच तसं.
हा का? आता असं काय वागली मी तुमच्या संग? तुम्हाला खायला तर 4 टाइम देत होते.
अहो खाण्याचा विषय नाहीये, खायचं तर कसं खाऊ शकतं माणूस, पण तुम्ही स्वतःलाच विचारा तुम्ही कसं वागला माझ्यासोबत. हा
खायला तू आणून देत होती काय?
अहो जर तुम्हीच असं वागला तर बाकीच्या सासू काय आदर्श घेणार आहे, त्या पण असंच वागतील ना त्यांच्या सुनेसोबत. अहो सून म्हणजे एक लेक असती, जर तिला तुम्ही लेकेसारखे ठेवलं ना तर ती पण तुम्हाला आईसारखीच ठेवण. आणि तुम्ही काय करता? अहो मला माहिती मी सून आहे, पण तुम्ही मुलीसारखी वागणूक दिली की मी पण तुम्हाला आईसारखीच वागणूक देणार ना.
तिला काय समजायची, काय सांगते तिला, तिला नाही काय ह्या गोष्टी तिला कळणारच नाही.
गाडवा पुढं वाचली की दंडाचा गोंधळ बरा होता.
अशी गंमत आहे तिची.
तू तरी काय तिच्या नादी लागली? आणि तू जा बचत गटावर तिथं जा जेवायला जा.
हा जा आपल्या मिटिंगा करा.
आणि तू काय म्हणली, खायला देत होती, तू आणून देत होती काय? होय.
काय दाजी
काय राम
काय रे, चल आपलं जायचंय आपल्याला. कशाला इथं राहती ती? आता मी आई बरोबर बोललोय, ती म्हणली घेऊन ये तिला.
बरोबर आहे दादा तुझं. काय करू मी तर राहून, जिथं मला आईची मायाच भेटत नाही, नाही काहीच, सारखं हाडतोड हाडतोड, मला नाही राहत इथं सासूबाई.
म्हणजे
असल्या लोकांच्या तुमच्यात राहण्यापेक्षा मी माझी बहीण सांभाळीन.
ओ राहू द्या, नका नेऊ तिला कुठं.
काय तुला काय कामाला मोल करीन लागती काय?
राहू द्या म्हणजे कसं काय राहू द्या
नाही नाही मोल करीन नाही, अजिबात नाही न्यायची तिला कुठं.
हा मग
तुझं परत चालू होईन ती पहिलेच रडगाणं नाही तर
म्हणजे रोज. हा म्हणूनच मग मला घेऊन जाऊ द्या
अरे नाही रे बाबा नाही.
अरे यार काय चाललं सकाळ सकाळी इटाच्या भट्टीवर?
तुमचे पैसे भेटले ना बचत गटाचे?
आमचे पैसे भेटले नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ना ना
नाहीच भेटलं.
हा
मला काय म्हणायची, मला माझी बहीण घेऊन जायची.
भेटायचं पण
का रे बाबा काय आलंय?
ही लई त्रास देते ती, मोकारता त्रास आहे, रडती सारखी रात्रंदिवस. ती आम्हाला सांगत नाही,
आयलं पण मला तर नवरा नाही वाटत, सासरा नाही वाटत तसं.
त्यांचं काहीच नाही.
मग
पण सासूबाई
वहिनी
हो ना ना, मी फक्त आता सगळ्या सासवा करतात तसं.
एकच पोरग आहे, पोरगी जर गेली ना महाराज परत पोरगी ना लग्न नाही होणार पोराचं, एवढं ध्यानात धर.
अहो
एक तर शेतकऱ्यांना पोरी द्याय ना कोणी, इथं नोकरीवाल्याला मिळणार, शेतकऱ्याचा विषय लय लांब राहिला. आणि इटा काय आणले कोणाला?
ती काय होतात आपल्याला दुसरं मला.
एवढ्यापर्यंत तुमची तयारी झाली म्हणलं माझी अक्कल बंद झाली,
हा मग हा
काय काय होत.
म्हणजे घराचं पूर्ण नाशच झालाय म्हणायचं.
ती बचत गटात तिकडेच असती, तिचा काही विषयच नाही.
हम्म तिला रान नाही काय नाही काय नाही काहीच बघत नाही ती, नुसती तिकडेच तोंड घेऊन जाणार.
चला मग तिकडे आपलं सेपरेट.
अरे याच्या नादी लागून उठसूट जा गावात, उठसूट जा गावात, आपला प्रपंच मोडायला लागला आणि लोकांचे प्रपंच जुळायला लागले.
सगळी काम आम्हीच बघायची.
काय उपयोगाचं आहे? काय उपयोग आहे का मला सांग?
पण ते सासूबाईंना समजलं पाहिजे ना नाना, त्यांना समजतच नाहीये.
हा आम्ही म्हणतो बचत गटाचा अध्यक्ष आहे, जाऊ दे ना रानात, काय विषय, गावात जाऊ दे, पण ते काहीतरी कुठं थोडं थोडाफार काहीतरी विचार केला पाहिजे ना.
तिला पप्पा किती वेळा सांगतात, मी किती वेळा सांगतोय, पण तिला आहे ना ती म्हणजे शब्द टाकून देत नाही.
आपलं घरदार बी बघितलं पाहिजे. लोकांचं जर घरदार बघायला गेलो आपण तर काय होणार आहे?
आपण नुसतं लोकांचं भलं करून गेलो ना, आपल्या घराचं वाटोळ व्हायला लागलं, त्याचा काय उपयोग? आता तो बिचारा आला बहिणीने न्यायला, ते जर पोरीला घेऊन गेला, पोरीचे लग्न होते बरं का, मी तुम्हाला आज बी सांगतो.
तेच झालंय मग आमचं.
नाही नाना, माझं चुकलं. मी लोकांच्या सासांचं बघू बघू मला पण वाटायचं की माझी सून पण अशीच येड्यावानी करण.
अरे हे चार सभायाच्या गावात जमा होते ना, तुम्हाला सांगतो, ह्या काहीतरी लोकांचे खूप भांडण करायचे,
हा कोंबाडे दुसरं काय दावा.
तेच विषय.
याचा प्रपंच मोडायचा, त्याचा प्रपंच मोडायचा, त्याचं वाटोळ करायचं, काय मिळणार तुम्हाला वाटोळ करून?
हा
तिकडून शिकून यायचं आणि इथं हे करायचं.
आज तो सोन्यासारखा संसार आहे, कसं नाही, मी पोरग शेती करतोय, नवरा आतबतोय, तू तो काय ते खायला आणि खाडायला आणि मोकार हुशारी करायची गावात जाऊन काम. आमच्या बायका बरं जात नाही, आमच्या बायकाला काम नाही ते.
इथं घरी काम करायला कटाळा येतो, इथं काम करावं लागतं ना.
ह्याचा अध्यक्ष कुल कमिटीचा हेच तुन्या भानगडी. अरे काय त्यांना गावात कुत्र विचार नाही, हे निवडून यायला गावा शेडपाडा एकच टाइम झाला, रुपयाची परापत नाही चालले तुम्ही घरचं मोडायचं आणि वाटोळ करून घ्यायचं. कोण बापाने सांगितले त्यांनी?
तू रोज गावात जात किती पैसे आणते गावातून?
सोन्यासारखी पोरगी, सिटीतली पोरगी, शेणवडी ती काँग्रेस कापी, ती वावरात काम करती, तू करू नको पण चार दोन बाया लावून त्यांच्या संग राहा ना, करून घे ना. आणि ती पोरगी निघून गेल्यावर काय होणार तू?
अहो अहो नुसतं ना तोंड जरी बंद ठेवलं तरी काय नाही होत,
हा करतेत ना तिघ जण आहेत ना ते कर.
मेन गोष्ट तिची ती एवढं जरी तोंड आपलं तरी
बरं तू सकाळची बारी दोन टाइम नाही काय तिला बाहेरचं करतो, तू घरात स्वयंपाक केला तर जमत नाही होय. नुसतं तू आपला आता काय आता तुला बोलावं, आता हे कपडे घालून तू जर जाती म्हणल्यावर माय अक्कल बंद होते, त्याला लोक नाव ठेवायला लागली माहिती.
लाज वाटायला लागली ना.
बरं तो पोराचे लग्न झालेत, बरं घाललं का ना, घालायला
नाही, चुकलंच माझं.
हा ते वयाला मर्यादा असते, ज्या त्या ज्या त्या वयात योग्य दिसत.
काय प्रतिबंधी नाही, नाही घालायला प्रतिबंधी नाही, पण आपल्या खेडेगावात नाही चालत त्या गोष्टी. आपण बी थोड्याशा मान्य केल्या पाहिजे. आज सुनाला घालायचा टाइम आला आणि तू काय घालणार आहे?
हा
नाही, चुकलंच माझं.
तुला वाटतं मसले मॉडर्न मध्ये राहावा, कोणाच तरी बाप बनावा, कोणाच तरी दादागिरी काय, ह्या गोष्टी नाही ना, काय उपयोगाचे आहेत ते? ज्यांनी प्रपंच मोडत होय महाराज, तर त्याचं काय उपयोगाचं आहे ते?
तिचं काय काय नेसावं आणि काय घालावं ही विषयच नाही तिचा. तिचं काय म्हणणं आहे, सासूने माझ्याशी दोन गोष्टी प्रेमाच्या बोलावं, मला आईसारखं प्रेम द्यावं नाही का, दुसरं काय आहे दाव.
आणि सासूबाई, जर तुम्हाला माझा एवढा त्रास होत असेल ना तर खरंच जाते मी निघून.
नाही ग बाई, चुकलं माझं, खरंच चुकलं नाना, खरंच चुकलं. मी तुमच्या सगळ्यांसमोर आहे ना, सगळ्या घरच्यांची सगळ्यांची माफी मागते. खरंच हो, माझं चुकलं.
अरे काय होतंय आपलं प्रपंच बघा, लोकांचं करा तिकडे जाळा पोळा, इथं आमचं आम्हाला नाही सुचत काय धंदे. उगं तो नवरा चांगला आहे काय बोलत नाही म्हणून तू हे करायला लागली. पोरग पोरग पोराला चार पोरं नाव ठेवीत असतील, तुझी आई बुवा गावात ती बचत गटाचे अध्यक्ष आहे दुनिया, त्याला तोंड दाखायला जागा नाही.
काय सांगायचं ना हो, सगळं सांगतोय तिला कायम मी.
नवऱ्याला कोणी नवरा जर आम एखाद्या बायाला बोलायला गेला तर काय भाड्यातून तुझी बायको सांभाळ चाललाय बोंबलं तिकडे आम्हाला रुबाब चोदायला, म्हणजे हे कंडिशन होती ना.
तुझी बायको सांभाळताय ना. हा हे काय जोडीदार जोडीदार गेलं बोलायला, ए नको लय टमाटाम बोलवून, तुझी बायको तुला ऐकत.
आम्हीच बोलत होतो.
हा
आता कालचे आता परवा दिवशी मी तुला म्हणलं चला वहिनी मला बचत गटाची, मला नव्हतं पटत तर, पण आता इलाज नाही त्याला.
हम्म
पर भेटले का पैसे, भेटले का नाही भेटले, काय त्या बचत गटाला जाळायचं जर
अवघड आहे गंमत,
हा हम्म.
वेळेलाच नाही, माणसं मेल्यावर बचत गट ओपन करायचं काय उपयोगाचं
<laughs>
अवघड.
आहे त्याचं?
काय सांगून कळतच नाही तिला. म्हणलं दादा आपलं बांधतो मी ते घर,
किती वेळ
अहो म्हणलं ना आता मी चुकलंय म्हणून.
तू 2 दिवसात परत आहे तशी जागा
घर नाही बांधायला काढ, पोराने बंगला बांधायला काढा याच्या ऐवजी. तुझ्या डोक्यात पाणी झाले, तुला
आपण घरात कमी आणि बाहेरच जास्त
<laughs>
घरचा काय ताळमेळ नाही.
असता, आपल्याला काय नाही माहिती घरातलं.
माहितीच नाही. हा वावर कुठे आहेत माहित नाही अजून.
20 लाखाचं इस्टिमेट काढ त्यांनी, तुला तपास आहे काही?
आपल्या घरी काय चाललंय काय नाही, तू लोकांच्या घराला तिकडे खर्च करायला चालली, मिटिंग द्यायला, मिटिंग करायला.
आपण हा ना मीटिंग आहे तिकडे.
हा काय सांगण्यात मजा आहे का तुला? जर घरातलं नाही, घरातलं तुला काय माहिती?
वरून म्हणते मी खायला आणून देते घरी.
किती रुपये दिले बरं तो गावात जाऊन जाऊन आतापर्यंत प्रपंचाला किती पैसे दिले?
किती रुपये प्रपंचाला, प्रपंचातून किती लिहिले ते बिचारा.
हा ते सांग किती नेले? हा मग काय उपयोग आहे? हा तू जर 2 रुपये कमाई करीत असती, कुठे नोकरीला असती तर मग ठीक आहे, मग कुठंच नाही काहीच नाही चालला मला.
हा घरचेच पैसे घेऊन जाते तिकडे गावातलं भाकरी मोडीत बसायचं लोकांच्या.
बरं चला चहा बी पाच आता या गोष्टीवर.
जेवणच करू, पनीरची भाजी केली.
हा चला.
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 हा हा बरं चालतंय चालतंय.
दाजी येऊ का? काय नाही, आपलं जसं ठरलं होतं तसं झालं
काय झालं झालं व्यवस्थित, काय नाही.
हो.
व्यवस्थित. तू काळजी करू नको तुझी.
हो.
नाही तिला पण समज आली ना.
नाही हो का, तुमच्यासाठी आलेली इतक्या लांबून, ती काही इकडे यायला तयार नव्हती गावाकडं, पण नाही का
हम्म. आहे आता सगळ्या गोष्टी, पण काय विषय नाही, आता चांगल्या पद्धतीने तिला समज बसलेली. मला असं नाही आता पुढे हे असं काही करीन असं परत मला नाही वाटत, कारण ती तिला चांगली समज बसलेली आहे आता.
हम्म.
आता आम्हाला नाही वडील, तिला माहिती.
हा
बरोबर.
मग आई तिकडं आई काळजी करते, मी माझं बघायचं का यांचं बघायचं, आपल्याला इतक्या लांब कॉन्टॅक्ट होत नाही, काय नाही होत.
आहे सगळ्या गोष्टी आहे ना. बरोबर आहे.
मग तुम्ही फक्त आता तुमची जबाबदारी आता झालंय सगळं व्यवस्थित, तू पण सगळ्यांबरोबर व्यवस्थित राहा.
हा हा
हो दादा, जे आपल्या आईने संस्कार दिले ना ते कधीच विसरणार नाही मी.
चालतंय चालतंय.
बघा ना मग एवढी मला मला तर इतका अभिमान वाटतो नाही का, शहराकडची मुलगी
हम्म.
हा नाही बरोबर आहे ना.
एवढी मॅच्युअर झाली ती.
नाही तशी समजूतदार आहे ते, प्रत्येक गोष्टी तिला म्हणजे सांगण्याआधीच त्या कळून घेते आणि ते लगेच हे करते.
तसं मग त्याच्यामुळंच नानांच्या म्हणण्यावर तर आपण नाही का मुलगी दिली, पण वर्ग चांगले, कुटुंब चांगले, परिवार चांगला आहे,
हा
हम्म.
त्याच्यामुळं नाही इतक्या लांब कोण मुली देत नाहीत.
नाही काय एवढं काय. हा नाही बरोबर आहे.
बरोबर.
हां तिथं का
आणि दादा, आईची काळजी घे बर का तू. हम्म.
त्याची नको काळजी करू तू, मी आहे तिथं.
हो हो हो, चालेल, ये मग हा.
येऊ का मग?
चल.
तू पण तुझी पण काळजी घे.
हां हां.
हा.